शाळेच्या परंपरेनुसार दरवर्षी विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी पंचकोश या संकल्पनेतून अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश यावर आधारित रामायण व भारतीय संस्कृतीची जपणूक करणारे नृत्याविष्कार हे कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. विशेष अतिथी म्हणून फसियोद्दीन शेख, तहसीलदार बार्शी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणवीर राऊत हे उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट वैशाली कबाडे, संस्था अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला व त्यांनी अभ्यास व शालेय उपक्रम याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. पालकांनी स्वतःचा आदर्श मुलांबरोबर मांडावा असे आवाहन केले. तसेच संदीप बर्डे सर, संस्था सचिव व सचिन वायकुळे सर हेही उपस्थित होते. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, समन्वयक व विद्यार्थी परिषद सदस्य या सर्वांनी मिळून वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी क्रीडा तसेच राज्यस्तरावर विविध क्षेत्रातील उत्तम यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार सौ प्रतिभा हावळे यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.